हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन vlog मध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि 9:30 वाजले. तर तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आणि गणपती आपला ताकद. तर गाईज, आता गणपती मांडीत लावले, भरजी अजून आला नाही. टाइम काय झाले वगैरे घड्याळ तुझे आहे ना?
गाईज, 9:35 झालं.
अजून भरजी आला नाही. तर गणपती आम्ही मांडले आता मकान आणि आपलं मकर कसं आहे कमेंट करून सांगा नक्की. चांगला असेल तर कमेंट होऊन दे एक मकरासाठी. अजून भंडारा टाकायचे आलेत नाही सगळे इकडे जेजुरी बनवल्या. पहिला दिवस आज गणेश चतुर्थीचा. घ्या असं ते काही नाही. मी चटणी मारतो. आत्ता अशी जेजुरी वाटत देवा. आत्ता वाटत जेजुरी खरी.
जरासा तिकडे अजून पाठीमागे एक एक हात. हा बस बस.
कुठे कुठून असं एक एक फोटो काढ.
गणपतीच्या मागच्या. अरे इथं पुरं पुरं लेवल इथे बघ पायऱ्यांच्या इथं.
इटा पण मागवा जरा इटा.
बाबा तू बाजूला बाबा.
मी बाजूला आहे.
पाच पायऱ्यांचे पाच पायऱ्यांवर टाक ना ते वरती टाक. पंखा बंद करा ना. पंखा बंद कर. गाठ इथं गाठ.
हा, पायऱ्या अख्खे झाकल्या पाहिजे आधी.
पातळ टाकील तर. भंडाऱ्याचा कलर नाही बरोबर.
हो, पिवला नाही. मोदकांचं काम चालू आहे. मोदक पण लावलं.
शांतिरस्तु. थांबून घ्या. गणपती बाप्पांना उचला दादा. काही तुम्ही पाणी टाका, स्वच्छ धुवा गणपतीला. परत त्या नागे विजय विडाचा मनावर ठेवा. हरि ओम शुद्ध जलैः प्रक्षाल्य शुद्ध बाला तांब्याने टाकलं तरी चालेल.
चाललो पिशाला आम्ही. साऊंड आमने पडायला ना, एक पिशाला पिशवी घेऊन जातोय ताई संचता. चला तर काही आता आले पिशाला ताईचे, तर ताई संचा गणपती. आता इथं पिशाला आल्या. आता घरी गणपती भरजी आलता, पण सामान अर्जंट होता, इथं दिल्या होता. मग त्यांचा मकर आम्हीच बनवले हो, पण भाऊ बिऊ होता. मकर कसं आहे सांगा. चाललेला आहे आता. खायला काय नाही म्हणा, खायला घेऊन येता नाही ना. असता कसं तू वाचास काहीतरी आणलं म्हणा तर चायचे येऊ का लास्ट. घरी घरी म्हणजे काकांचे इथे गणपती आपला असतं, गणपती मिळून असतं आमचं सगळ्यांचं. लगेच जुगार चालू पण झाला इथं ना. गणपती आपला आहे मकरात वरजी येऊन गेला. आता मी जरा जेवतो. तर काय आता जेवायला बसतो. घरी आलोय, 3 वाजल्यान, 3 वाजले नाही वाजते, जेवलो नाही अजून मी. जेवून घेतो जरा, भूक लागले बघ. हाय गाईस, तर मामा आलेला आहे, अचानक सरप्राईज दिला. बघा शकता. अरे सिद्ध का बोलतोय. तर गाईस अजून लगेच डाव चालू झालेले आहे तिथं. तीन पत्ते दे, मी जिंकून देता. कोणाला जिंकून देऊ?
मला दे मला.
मान मग आपला डाव.
मांडली हो.
मी बोललो ना आता.
डाव झाले हो.
मान मान एक.